अतिवृष्टीमुळे लोकांचे हाल बेहाल झाले आहेत, आपले काय?
हाल तर मोठे झालेले आहेत, अडचणी आहेत, शेतकऱ्याला मदत करण्याची जरूरत आहे. 50,000 रुपये पर हेक्टर, त्याच्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर होणं आणि कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ, या अनुषंगाने सरकारकडनं मदत केली जावी.
सीएमडीसी यांनी दौरा केला आहे, कसं पाहता?
आता ते सत्तेत आहेत, त्यांनी तर दौरा करून विषय समजून घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण फक्त टीव्हीसाठी आणि फोटो निघण्यासाठी करण्यापेक्षा मदत करणं हे तुमच्या हातात आहे. तुमच्या हातामध्ये तिजोरीची चावी आहे, त्या चावीचा उपयोग करून गरिबाला आणि शेतकऱ्याला मदत करावी असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
एकनाथ शिंदे हे मदतीच्या नावाखाली ते प्रचार प्रसार सुरू करत होते.
नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी ते केलं असं नाही, पण प्रताप सरनाईक त्यांचे जे नेते आहेत, त्यांचे मंत्री आहेत, त्यांनी कुठंतरी करण्याचा तो प्रयत्न केला. माझं असं एवढंच मत आहे, आज लोकं अडचणीत आहे आणि तुम्ही जेवढी पिशवी आहे त्या पिशवीच्या साईजचा फोटो तिथं लावत असाल तर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे का मदत करायची आहे हे आधी तुम्ही ठरवा. मदत करायची असेल तर सरसकट तुम्ही मदत तिथं करा, मनापासून तुम्ही करा, पण तुम्ही फोटो टाकून मदत करणार असाल तर मग तुम्हाला मदतपेक्षा जाहिरातबाजी ही जास्त महत्त्वाची असं कुठेतरी जाणवतं.
सर, एका अधिकाऱ्यांचे व्हिडिओ व्हायरल खूप होत आहे, कसं पाहता?
नाही, आता ठीक आहे, तो अधिकारी कलेक्टर आहे, तो धाराशिवचा कलेक्टर आहे, दिवसभर त्यांनी लोकांना मदत केली असावी अशी आपण अपेक्षा करू. आणि त्यात जर एक ऑफिशियल कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये ते तिथं उपस्थिती दर्शवून कलाकारांनी त्यांना डान्स करण्यासाठी तिथं सांगितलं असेल आणि थोडंफार त्यांनी हातवारे केले असतील तर ते ठीक आहे असं मला वाटतं. पण त्यांना मी विनंती करतो, बरेच फोन आम्हाला धाराशिवमध्ये असणाऱ्या तालुक्यातून आणि गावातून येत आहेत की पंचनामे अजून सुरू नाहीत, त्या पुढच्या 4 दिवसामध्ये पंचनामे पूर्ण करा, एवढी विनंती मात्र कलेक्टरांना मी करतो.
सर, आपण काय मागणी करणार त्या पॅकेजसाठी?
50,000 रुपये हेक्टरी मदत आणि जिथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे तिथं ओला दुष्काळ जाहीर होणं आणि कर्जमाफी या 3 मागण्या आमच्या आहेत.